राज ठाकरेंनी आधी चर्चा केली असती तर कदाचित लोकसभेला जागा मिळाल्या असत्या, अशी माहिती साम टीव्हीला मिळाली आहे. वरिष्ठ सूत्रांनी साम टीव्हीला खात्रीलायक माहिती दिली आहे. शेवटी चर्चेसाठी आल्यामुळे राज ठाकरेंच्या अटींवर बोलणी होऊ शकली नाहीत. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंसाठी महायुतीची दारं खुली असल्याची माहिती आहे. दरम्यान भविष्यामध्ये मनसेचा प्रवास कसा असेल पाहूया एक खास रिपोर्ट.
राज ठाकरेंचा नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा. मोबदल्यात राज ठाकरेंना काय मिळणार? विधानसभेला राज ठाकरेंचा नंबर पहिला. पाडवा मेळाव्याच्या सभेतून मनसे प्रमुख राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा देत असल्याची घोषणा केली. बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरेंच्या पदरी काय पडलं अशा राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. मात्र भाजपला पाठिंबा दिल्याचा मोबदला राज ठाकरेंना भविष्यात मिळणार असल्याची माहिती साम टीव्हीला भाजपमधल्या वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. राज ठाकरे जर आधी चर्चेला आले असते तर लोकसभेला जागा मिळाल्या असत्या. मात्र राज ठाकरेंसोबत अंतिम टप्प्यात चर्चा सुरू झाल्यामुळं त्यांच्या दृष्टिकोनातून बोलणी होऊ शकली नाही. म्हणूनच विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंच्या पक्षाचा विचार केला जाणार असल्याची माहिती भाजपमधल्या खात्रीलायक वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. कधी मोदींविरोधात तर कधी मोदींसोबत अशा राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकांमुळे मनसे नेत्यांची चांगलीच कोंडी झाली. याच कोंडीतून मनसेत राजीनामा सत्रही पाहायला मिळालं. दरम्यान राज ठाकरेंची हीच भूमिका मनसे कार्यकर्त्यांना पटते का असा सवाल आदित्य ठाकरेंनी केला आहे.
मनसे कार्यकर्ते जिथे जिथे असतील मी त्यांना एवढंच विचारणार आहे, तुम्ही मतदान करण्याच्या आधी आणि प्रचार करण्याच्या आधी एवढंच विचार करा की ज्यांच्यासाठी तुम्ही आता प्रचार कराल, बिनशर्त प्रचार कराल भाजपासाठी आणि मिंदे गटासाठी, त्या सरकारने, त्या राजवटीने, सरकार मी मानत नाही कारण घटनाबाह्य सरकार आहे, त्या राजवटीने सगळे आपल्या महाराष्ट्रातले तरुणांच्या ज्या काही नोकऱ्यांच्या संध्या होत्या ते गुजरातला पाठवलेल्या आहेत. ते तुम्हाला मान्य असेल तर बिनशर्त पाठिंबा द्या.
मोदींना पाठिंबा दिल्याचा मोबदला विधानसभा निवडणुकीत मिळेल अशी आशा मनसे कार्यकर्त्यांना आहे. राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना विधानसभेच्या तयारीला लागण्याचे आदेश दिलेत. तोवर लोकसभेला महायुतीच्या उमेदवारांसाठी राज ठाकरे सभा घेणार आहेत. मात्र राज ठाकरेंच्या सभांना होणारी अलोट गर्दी मतांच्या रूपात महायुतीच्या उमेदवारांना मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
rajthackeray यांनी कार्यकर्त्यांना विधानसभेच्या तयारीला लागा असे आदेश दिलेत. तोवर राज ठाकरे loksabha निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेणार आहेत. मात्र राज ठाकरे यांच्या सभांना होणारी अलोट गर्दी मतांच्या रूपात महायुतीच्या उमेदवारांना मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Saam T V news, Mumbai.